नमस्कार मंडळी, सत्यनारायणाच्या पूजेला किंवा आणखी कोणत्याही पूजेसाठी आपण प्रसाद म्हणून पंचामृत बनवत असतो. ही पंचामृत बनवण्याची एक शास्त्रयुक्त अशी पद्धत सांगितलेली आहे. हे पंचामृत बनवताना नेहमी चांदीच्या, स्टीलच्या, मातीच्या किंवा काचेच्या भांड्यामध्ये बनवायचं. तांब्या, पितळच्या किंवा पंचधातूच्या भांड्यामध्ये बनवायचं नाही. पंचामृत आपली पाचनशक्ती सुधारतं, त्यामुळे रोज सकाळी उपाशीपोटी ताजं बनवलेलं पंचामृत नक्की खावं. शास्त्रयुक्त पद्धतीने पंचामृत बनवण्यासाठी एक चमचा मध घ्यायचा, मधाच्या दुपटीने तूप घ्यायचं, म्हणजेच दोन चमचे तूप घ्यायचं. त्यानंतर तुपाच्या दुपटीने साखर घालायची, साखरेच्या दुपटीने दही घालायचं आणि दह्याच्या दुपटीने दूध घालायचं. पंचामृत बनवण्यासाठी दूध, दही आणि तूप नेहमी गाईचं वापरायचं. आता हे सगळं चांगलं व्यवस्थित असं साखर मिरगळेपर्यंत मिक्स करून घ्यायचं. शास्त्रयुक्त पद्धतीने पंचामृत तयार झालेलं आहे. तुळशीचं पान घालून नैवेद्य दाखवून घ्यायचा. यापुढे तुम्ही सुद्धा शास्त्रयुक्त पद्धतीनेच पंचामृत बनवून बघा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, फॉलो सुद्धा करा.